नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
नमस्कार, Baramati Zatka न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. रणजितसिंह मोहिते पाटील विधान परिषदेचे भाजपचे आमदार आणि राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे उत्तमराव जानकर या दोघांना सत्तेच्या विरोधामध्ये मोर्चा काढावा लागतो आहे. याचा अर्थ या दोघांचे राजकारणामध्ये आणि पक्षामध्ये स्थान शून्य झाले आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी राजकारण करताना मोर्चा काढावा लागला. कोणाच्या संगतीने कोणी मोर्चा काढला यामध्ये त्यांच्या राजकारणाची परिपक्वता दिसून येते, असं मत नीरा देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख बाळासाहेब सरगर यांनी व्यक्त केले. माढा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधताना ते बोलत होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते आणखी काय म्हणतायत.
मागच्या काही दिवसामध्ये नीरा कालव्याच्या पाण्यासाठी वास्तवता अशी होती की त्या कॅनल दुरुस्तीच्या कामाचं निवेदन संबंधित प्रशासनाकडून जाहीर केलेलं असताना सुद्धा मोहिते पाटील समर्थकांनी नीरा कालव्याच्या ऑफिसवरती मोर्चा काढून पाणी सुरू करण्याची मागणी केली. पाणी सुटलं नाही, तर ही वास्तवता होती. पण राजकारण केल्याने पाणी सुटतं का, याबद्दल आपलं काय मत?
या ठिकाणी परवाच्या मागच्या 8-10 दिवसापूर्वी कॅनलचं तिथं म्हणजे फलटण तालुक्यामध्ये कॅनल फुटला आणि कॅनल फुटल्यानंतर प्रशासनाने जाहीर केले की आम्ही कॅनल बंद करतो. त्यांनी नोटिफिकेशन काढलं आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे माळशिरस तालुक्यातील जनतेला फसवण्याचा लोकसभेच्या निवडणुकीनंतर दुसरा उद्योग त्यांनी या ठिकाणी चालू केला. कारण प्रशासन एवढं त्यांना सांगत असताना की राजकारणामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील साहेब विधान परिषदेचे आमदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. जर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, दुसरे नेते त्यांच्याबरोबर गेलेले उत्तमराव जानकर, मी राष्ट्रवादी अजित पवार गटाचं म्हणतात आणि दोघांनाही सत्तेच्या विरोधामध्ये मोर्चा काढावा लागतोय, याचा अर्थ त्यांचं प्रशासनामध्ये आणि पक्षामध्ये स्थान शून्य उरले. मुद्दा एक. आणि तुम्हाला पाण्याच्या प्रश्नासाठी राजकारण करताना मोर्चा काढावा लागला, त्या मोर्चामध्ये तुम्ही पाणी किती आणि पाणी आहे किती याचा अभ्यास रोज ठोकताळा या ठिकाणी मिळाला जातो. मोहिते पाटील परिवारानंतर गेली 63 सालापासून राजकारणामध्ये आहे आणि त्यांना मोर्चा काढावा लागतो. कोणाच्या संगतीनं कोणी मोर्चा काढला ह्याच्यामध्ये त्यांच्या राजकारणाची पुन्हा एकदा परिपक्वता निदर्शनास आली आणि ह्याच्यामध्ये साध्य काहीच झालं नाही, दोघांचाही उद्देश साध्य झाला नाही. त्या ठिकाणी परवाच्या दिवशी तुम्ही पुण्याच्या ठिकाणी मिटिंग घेतली, तिथं निवेदन दिलं. जी वस्तुस्थिती आहे त्याला धरून तुम्ही राजकारण न करता फक्त आम्हाला आता जनतेची दिशाभूल करायची आहे का, यातून काहीही साध्य होणार नाही. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. शेतकऱ्यांच्यासाठी आपणाला प्रशासनावरती या राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे. आपण एक पत्र देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं असतं, एक पत्र खासदार साहेबांना दिलं असतं, पाणी सुटलं असतं. परंतु आणि ते पाणी सुटणार होतं. त्यांनी सांगितलं होतं की 2-3 दिवसामध्ये कालवा आम्ही दुरुस्त करून पाणी सोडणार आहे, परंतु पाणी आम्हीच सोडलं ह्या श्रेयवाद घेण्यासाठी त्यांनी केलेला शेतकऱ्याच्या जीवनाशी खेळलेला खेळखंडोबा असं माझं मत आहे.
माढा लोकसभेच्या मतदारसंघाच्या निकालाबाबत मतदारसंघात अनेक पैजा लावल्या होत्या, थार बुलेटच्या. भाजपच्या समर्थकांनी ह्या पैजाचं आव्हान स्वीकारलं, मात्र अचानक त्या पैजेतून तुतारीच्या समर्थकांनी माघारी घेतली. काय कारण आहे?
ठीक आहे, त्यांनी ज्यांनी पैज लावली त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांची उंची बघितली तर आपण एक टाइमपास म्हणून त्यांनी लावलेली पैज होती. आणि त्यांनी ज्यावेळेस ह्या पैजाचा उहापोह सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला त्यावेळेस त्यांनी शिवदत्त बंगल्याशी संपर्क साधला आणि त्यांना कळालं की आपण खरंच पराभव होतोय हे ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनात त्यावेळेस त्यांनी त्यांना ठणकावून सांगितलं की असल्या पैजा तुम्ही काय लावू नका. आणि त्या पैजाचा इम्पॅक्ट त्यांच्यावरती झाला आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी या पैजेच्या स्पर्धेतून माघार घेतली. कारण पराभव पुढे दिसत असताना पैजा लावणं हे कितपत योग्य आहे? कायद्याचा अभ्यास तर सर्वांनाच आहे, परंतु पैजा सोशल मीडियाच्या माध्यमातून लावून एक 4 दिवस त्यांना हवा करायची होती, परंतु ती हवा सुद्धा इकडं खासदार साहेबांच्या समर्थकांनी त्याला प्रतिआव्हान केल्यानं ते सुद्धा म्हणजे ते त्या ठिकाणी मोडीत निघालं. आणि पैजा म्हणजे मनोरंजन होतं, कारण खरा निकाल 4 तारखेला या माढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार आहे. तुम्ही चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा, खासदार साहेब आणि निवडणूक झाल्यापासून पायाला भिंगरी बांधून फिरतात, पण विरोधी उमेदवार जे खासदार टीका करतात ते तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यांना पराभव दिसतोय आताच, पुढे नाही आता का आपण कायमच घरात बसायची अशी व्यवस्था माढ्यातल्या लोकांनी केली असं मला वाटतं.